केलाय. मी काय कुठलं उद्या इलेक्शन आलंय म्हणून कुठला कार्यक्रम घेतलेला नाही आणि मी कुठल्या कार्यक्रमात मतदान कधी मागितलं नाही. त्यामुळे मी राजू मिसाळ सातत्य टिकून ठेवण्याचाच प्रयत्न मी आयुष्यभर करत आलो आणि इथून पुढे करत राहणार.
नमस्कार, मी NIVEDAK AKSHAY MORE. सध्या गणेश तलाव परिसरात आहे. प्राधिकरणाची ओळख निसर्गाचं सानिध्य असणारा हा परिसर आहे आणि ही परिसर आणि या परिसराची ओळख ज्या व्यक्तिमत्वामुळे आहे तो माणूस माझ्यासोबत आहे. ही जागा राजू मिसाळ साहेब आणि राजू मिसाळ साहेब, काय नातं आहे?
हे नातं तर फार वेगळं आहे. त्यावेळी हा गणेश तलाव होता आणि हे तुम्ही पाठीमागे पाहत असाल, हे खंडर होतं. या तलावामध्ये मी पोहलेलो आहे स्वतः. त्यामध्ये एक झाड होतं, ते झाड आज नाही आहे तिथे. तर ते झाड, त्या झाडावर इथं तुम्ही पाहत असाल वेगवेगळे बर्ड्स आहेत. तर त्यावेळी एक संकल्पना सुचली की बाबा ज्यावेळी आपण नगरसेवक त्यावेळी पहिल्यांदा तिथं वेगळं वेगळं रूप पालट करायचं.
याचं वेगळं रूप
तर आम्ही ज्यावेळी गणपती विसर्जनाला त्यावेळी छोटीशी जागा होती आणि आम्ही त्यावेळी टेबल ठेवायचो आणि त्याच्यावर गणपती ठेवून लोक पाय घसरत यायचे. त्यामुळे ह्या गणेश तलावाचा घाट मी तो पूर्ण हे सावरकर उद्यान सुधारणा, आणि त्यामध्ये मला आदरणीय अजितदादांची फार मोठी मदत झाली. दोन हजार सातला निवडून आल्यानंतर पहिलं एम होतं, कारण ही जागा याच्या अगोदर पण पुष्कळ नगरसेवक होते, ज्यांना पाच टर्म झाली, ज्यांना सहा टर्म झाले असे म्हणणारे, मग त्यावेळी तेही लोक डेव्हलप करू शकले असते.
हम्म डेफिनेटली.
त्यावेळी ते डेव्हलप नाही करू शकले, त्यामुळे ह्याचं श्रेय कोणी घेऊ शकत नाही, त्याचं श्रेय राजू मिसाळला जातं.
आज एक वेगळं किंवा इथे मी पाहतोय म्हणजे अजून काम चालू आहे, लोक बाहेर थांबलीत वेटिंगला, त्यांना काय दरवर्षी पाहायला मिळतं आणि याचं कारण काय?
हा जो उत्सव आहे, दिव्यांचा उत्सव आणि महोत्सव प्राधिकरणाचं एक नातं जुळलेलं आहे.
वा,
लोक समजा दिवाळी पहाट आणि दीपोत्सवची ही वाट पाहत असतात, कारण सातत्याने आज वीस वर्षांनी दिवाळी पहाट मी घेतोय आणि जवळजवळ सोळा सतरा सोळा वर्ष झाले असेल हा दीपोत्सव होतोय.
वीस वर्ष
आज तुम्ही पाहताय की ज्यावेळी हा जो आजचा पाडवा आहे त्याचं नातं फार वेगळं असतं. नवरा हा बायकोला साडी, मुलांना कपडे घेतलेले असतात. तर हे पाडवा ज्यावेळी ओवाळलं जातं, एक बायको नवऱ्याला ओवाळते, नंतर या आवरून झालं तर जायचं कुठे?
जायचं कुठे?
तर फार आता तुम्ही पाहताय धगधगीच्या जीवनामध्ये इकडं तिकडं जाण्यापेक्षा की प्राधिकरणातलीच नाही तर पिंपरी चिंचवड शहरातली लोकं तिथून आल्यानंतर इथं दीपोत्सवाला पूर्ण हजेरी देतात. आज तुम्ही सांगतो की याच्यामध्ये कुठलं राजकारण हा पार्ट नाही आहे. मी सातत्य टिकून ठेवलेला हे कार्यक्रम आहे.
पण वीस वर्ष कसं काय मग
हो, नाही, त्याला त्याला म्हणजे कसं आहे की ह्याची आवड पण मला आहे आणि राजकारणामध्ये नगरसेवक हा गटर, लाईट, पाणी, झाडाच्या फांद्या, स्वच्छता हे सर्व काम आहे, त्याचं कर्तव्य आहे, तो ते करतच असतो.
हे काम आहे त्याचं. हा,
तर त्याच्या पलीकडे पण एक महाराष्ट्राची संस्कृती जपून ठेवण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला आहे. मी काय कुठलं उद्या इलेक्शन आलंय म्हणून कुठला कार्यक्रम घेतलेला नाही आणि मी कुठल्या कार्यक्रमात मतदान कधी मागितलं नाही. त्यामुळं हे वेगळं काम आहे. लोक ओळखतात, लोक जो मतदार आहे तो सुज्ञ आहे, त्याला कळतं काय करावं.
कार्यक्रमात तुम्ही कधी माईकही घेत नाही, भाषणही करत नाही, असं का?
नाही, काय काय गरजच नाही प- पडत मला, कारण त्याच्यात माझा स्वार्थ तो नसतो. माझा स्वार्थ हा असतो की त्या मत जो माझा नागरिक आहे त्याला तो येणारी दिवाळी ती आनंदमय दिवाळी. हा माझा दोन कार्यक्रम म्हणजे हा माझा फराळ आहे, हे माझं गिफ्ट आहे त्यांना दिवाळीचं.
वा, क्या बात आहे.
त्यामुळं ती लोक वाट बघून नक्कीच तुम्ही आता थोड्या वेळात बघा, इथं उभं राहायला सुद्धा जागा नसणार, एवढी गर्दी होणार. आणि आयुष्यामधला जो क्षण असतो की बाबा एवढ्या धगधगीच्या जीवनामध्ये की त्याला एक, आता तुम्ही मीडियाचं रूल पाहता की रील असेल, फोटो असतील, सोशल मीडिया असेल, इथं येऊन जो एक फोटो होतो ती एक मेमरी बनते, आठवणीची मेमरी बनते.
हम्म. हम्म. आठवणी,
माणूस जसं मला वाटतं लोक आता याला एवढी वर्ष झाली, लोकांना माहिती ज्यावेळी पाडवा असतो त्यावेळी दीपोत्सव असतो, लॉकडाऊन असेल काही कारणामुळे त्यावेळी घेता नाही आलं आणि गेल्या वर्षी माझ्या वैयक्तिक प्रॉब्लेममुळे घेता नाही होता आला मला. तर आम्ही हे सातत्यानं टिकून ठेवलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहाल की ह्या दिव्याचा जो दीप जळणार आहे, एक आनंदाचा, एक नवीन रोशनी घेऊन येणारा, हेच माझं त्याच्या मागचं आनंद देण्याचा दृष्टिकोन आहे.
उद्दिष्ट आहे, आनंद आहे. पाऊस पडला होता मगाशी, म्हणजे कामामध्ये अडथळे येतात. मगाशी पाऊस झाला होता, धाकधूक वाटली असेल, भीती वाटली असेल.
नाही, मी तुम्ही पाहिलं असेल ह्या जागेचं नाव काय, गणेश तलाव.
गणेश तलाव,
बाप्पाची राजू मिसाळवर खूप मोठी कृपा आहे, त्यामुळं की राजू मिसाळच्या कुठल्याही कार्यक्रमात आजपर्यंत विघ्न नाही आलं.
वा, क्या बात आहे.